तुम्हाला माहिती आहे का आज आम्हाला नानीज धाम या ठिकाणी जायचं आहे रामकृष्ण हरी मित्रांनो मी मंगेश सपकाळ ज्योतिबा करून आम्ही रात्रीचा मुक्काम गोकुळ भाऊ यांच्या रूम वरती केला होता गोकुळ भाऊच्या मिसेस म्हणजे वहिनी साहेब या ठिकाणी सरकारी नोकरीला आहे म्हणून आम्ही सर्व यांच्या खोलीवरती रात्रीचा मुक्काम केला होता योगायोग गोकुळ भाऊ सुद्धा या ठिकाणी आम्हाला भेटले सकाळी सांगोळी झाल्या कोणी मोबाईल बघत होत तर कोणी मस्त्या करत होत दुसऱ्या बाजूला महिला मंडळांनी सुद्धा आता अटपलं होतं महिला मंडळांच्या बॅगी सुद्धा भरणे चालू होत्या काही वेळेस गोकुळ भाऊ सोबत फोटो काढून घेतली कोकण म्हटलं तर या ठिकाणी पाऊस चालूच असतो बाहेर जोरात पाऊस चालू होता ज्योतिबा पासून आम्हाला पाऊस पडणे चालू झालेले होते गणेश भाऊ फोन पाहत होते भाऊ बो फोनवर बोलत होते आणि आम्ही गोकुल भाऊ सोबत सेल्फी काढत होतो आज उपास होता म्हणून फराळाच केलेलं होतं तर फराळाचं करून घेतलं मुलं पण फराळ करत होती पण गणेश भाऊचा काही उपास नव्हता म्हणून गणेश भाऊ जेवण करत होते त्याला आता गाडी सुद्धा आलेली होती पटापट वेळ न घालवता सर्वजण वरच्या मजल्यावरून खाली आली गाडी मध्ये बॅगी टाकल्या काही बॅगी वर कॅरीवर वरती बांधल्या महिला मंडळ गाडीत बसल्या आम्ही सुद्धा गाडीत बसलो आणि डायरेक्ट पोहोचलो नानिर धाम या ठिकाणी पाऊस चालू होता अश्विनीने छत्री घेऊन निघाली नानिर धाम या ठिकाणी आला तर बघण्यासाठी या ठिकाणी खूप काही आहे निघालो मग आम्ही खाली तर वर गाडी पार्किंग लावली ला ला आणि खाली होलदरी सारखं आपल्याला जावं लागतं अश्विनी पाठीमागे आणि मी पुढे आमचा शिव पण लई एन्जॉय करत होता वरून पाऊस चालू असताना म्हणून नानिर धाम मंदिर एक अतिशय सुंदर आणि पवित्र ठिकाण आहे हे मंदिर डोंगराच्या पायथ्याशी बांधकाम अगदी अनोख्या पद्धतीने मंदिराची रचना अशी की जणू काही एक विशाल चाक फिरत आहे आणि त्या चाकाच्या प्रत्येक कडेला सुंदर काम केलेलं दिसतं दगडावर केलेल्या नक्षीमुळे मंदिराचं सौंदर्य अधिकच फुलून येतं मंदिराच्या चारही बाजूंना शिल्प देवदेवतांच्या मूर्त्या सिंह आणि विविध फुलांच्या आकृत्या या सगळ्या अतिशय बारकाईने कोरलेल्या आहे मध्यभागी असलेली मूर्ती अत्यंत देखणी आणि मनाला शांत करणारी आहे सकाळच्या आरतीच्या वेळी आणि संध्याकाळी दीप प्रज्वलनाच्या वेळी मंदिरात एक दिव्य वातावरण निर्माण होतं असं या ठिकाणी सांग नाधाम मंदिर केवळ श्रद्धेचे केंद्र नाही तर वास्तुकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे मंदिराकडे पाहिलं की असं वाटतं जणू काही काळ थांबून गेला हे ठिकाण पाहायला गेलं की शांती श्रद्धा आणि अभिमान या तिन्ही भावना एकत्र जागृत -पत होतात पटापट सर्वांनी दर्शन करून गाडी जवळ आलो आम्ही सर्वांनी फोटो काढून घेतले पुढच्या व्हिडिओ मध्ये आम्ही गणपतीपुळे या ठिकाणी जाणार आहोत म्हणून व्हिडिओला लाईक आणि फॉलो नक्की करून ठेवा राम कृष्ण